नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन अपडेट व्हिडिओमध्ये. मित्रांनो, दिनांक 16 जुलै 2025 रोजी भव्य दिव्य असं ओपनचं देशमुख पट्टा 61 फाट्याचं जुनं हिंदकेसरीचं मैदान पार पडलं आणि त्या मैदानामध्ये सर्व टॉपचे नंदी पळाले. त्यामध्ये आपल्या सर्वांचा लाडका अक्रम हिंदकेसरी बकासूरही पळाला मित्रांनो. आणि बकासूरची सेमीला गाडी पब्लिकने असल्यामुळे सेमीला हार झाली मित्रांनो. आणि मित्रांनो, या मैदानामध्ये सर्व बैलगाडी शौकीनांची इच्छा पूर्ण झाली, ती म्हणजे सर्वांचा लाडका वेगाचा शेवट पंचम हिंदकेसरी सर्जा आणि विठ्ठल नाना बुतकर आणि मथुर हे त्रिकूट एकत्र पळाला आणि गटाला सुट्टा निकाल घेत मथुर आणि सर्जा सेमीसाठी पात्र झाले. पण मित्रांनो, सेमीला मथुर आणि सर्जाची गाडी पब्लिकली असल्यामुळे गाडीने मार खाल्ला मित्रांनो. मित्रांनो, ज्या ज्या मैदानामध्ये bakasur जात असेल किंवा सर्जा असेल, जसं पेडगावचं मैदान झालं त्या मैदानामध्ये बकासूरही सेमीला मार खाल्ले होते मित्रांनो. आणि आजही तसंच झालं, सेमीला बकासूरची गाडी फॉल झाली. आणि खरं तर म्हटलं तर मथुर आणि सर्जाने या मैदानामध्ये एक नंबर करायला पाहिजे होतं, कारण बकासूरचे मालक संतोष मामा साळुंके यांची नाही तर सर्वांची, मोहिल शेट असेल, वैभव शेट असेल, मी एक स्वतः bakasur प्रेमी असून माझी एक इच्छा होती की विठ्ठल नाना प्लस मथुर आणि सर्जा यांनी या मैदानामध्ये एक नंबर करावा. पण मित्रांनो, नशिबात जे लिहिलेलं असतं तेच होत असतं. तर मित्रांनो, हे झालं देशमुख फाटा 61 फाट्याचं मैदानाचं. तर मित्रांनो, आज बकासूरचा या मैदानामध्ये पराभव झाला. मित्रांनो, आता bakasur पुढच्या कोणत्या मैदानात पळणार, कोण असणार बकासूरचा टॉपचा पायरा, ते तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याआधी चॅनलवर नवीन असाल, व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून टाका. तर मित्रांनो, bakasur आपला लाडका अक्रम हिंद केसरी bakasur पुढच्या शिवमल्हार केसरी म्हणजेच मित्रांनो कीर्तनकार हरिभक्त पारायण दशरथ महाराज कादबाने यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित भव्य दिव्य असं शिव एक आदत एक बैल असं शिवमल्हार केसरीचं भव्य दिव्य असं मैदान पार पडणार आहे. ते मैदान मौजे खळद बस स्टॉपच्या मागे, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे, रविवार दिनांक 20 जुलै 2025 रोजी हे मैदान पार पडणार आहे. मित्रांनो, या मैदानाचे बक्षीस स्वरूप आहे 1 लाख, प्रथम क्रमांक 1,11,000, द्वितीय क्रमांक 71,000, तृतीय क्रमांक 51,000 आणि उरलेले बक्षीस स्वरूप आपण स्क्रीनवर बघू शकतात. मित्रांनो, या मैदानामध्ये आपल्याला bakasur 100% टॉपच्या पायऱ्यात पळताना दिसू शकतो. त्यानंतर तो टॉपचा पायरा कोण असणार? तर मित्रांनो, आत्ताच पेडगावच्या दोन्ही मैदानामध्ये आदत असून दोन्ही मैदानामध्ये गुलालास म्हणजे ओपनच्या आणि आदतच्या मैदानामध्ये गुलालास पात्र राहिलेला मथुरा फार्म चिंचाळेकरां उर्मिलाताई गायकवाड यांचा कंदूर एक्सप्रेस राजा. मित्रांनो, ही मोठी खरेदी आदत ही मोठी खरेदी आपल्याला बकासूरसोबत पळताना दिसणार आहे. मित्रांनो, राजा पेडगावच्या ओपनच्या मैदानामध्ये आणि ओपन आदतच्या मैदानामध्ये त्या परत मित्रांनो आत्ताच पार पडलेलं भव्य दिव्य असं जुना बैल पोळा हिंदकेसरीच्या मैदानामध्येही हा नंदी फायनलला पात्र राहिला होता मित्रांनो. आणि या नंदीने भल्या भल्या ओपनच्या नंदींना टक्कर देत ही मैदाने गाजवली मित्रांनो. हा आदत राजा आपल्याला bakasur सोबत या मैदानामध्ये पाहताना 100% दिसू शकतो नाही तर दिसणारच आहे मित्रांनो. मित्रांनो, हे आहे बकासूरचं पुढचं नियोजन. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनल एक सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.